Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि खूप दिवसांच्या नंतर मी ब्लॉग जो आहे अपलोड करते आहे. मिनी ब्लॉग्स मी डेली अपलोड केलेले आहेत. मिनी ब्लॉग्सना खूप छान रिस्पॉन्स तुम्ही देताय. सो मिनी ब्लॉग्स जे आहेत ते रेग्युलर येतीलच. फक्त टाईम मला समजत नाही आहे. आत्ता जेव्हा हे मोठे ब्लॉग्स येत नव्हते त्यावेळेला मिनी ब्लॉग्स मी तीन वाजता, साडेतीन, चारपर्यंत अपलोड करायचे. बट आज हा ब्लॉग मला तीन सव्वा तीनपर्यंत अपलोड करायचा असल्यामुळे मी जो मिनी ब्लॉग आहे तो सकाळी बारा वाजता अपलोड केला होता. जर तुम्ही बघितला नसेल अजून तर बघा. पण सकाळी बाराचं टाईम मला काही सुटेबल वाटत नाही आहे, कारण तीन वाजता अपलोड केल्यानंतर ज्या हिशोबाने व्ह्यूज येत होते तसे काही आजच्या ब्लॉगला आलेले नाही आहेत. त्यामुळं मी विचार करेन रात्री आठ वाजता एकदा बघेन अपलोड करून, जर टाईम सुटेबल असेल तर ओके, नाहीतर मग मोठ्या ब्लॉगचं टाईम मला चेंज करावं लागेल, कारण मिनी ब्लॉग्सला दुपारी तीन वाजता छान पद्धतीनं एकदम व्ह्यूज जे आहेत ते येत आहेत. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो मी स्टार्ट करते संध्याकाळी. संध्याकाळचे जवळजवळ सात सव्वा सात झाले असतील आणि थोडंसं लेटच सगळं चालू आहे सध्या, कारण स्कूल नाही आहे, रुटीन कोणतं नाही आहे. पण आता स्कूल एक आठवड्यावर आली आहे आणि त्यामुळं मी डिसाईड केलं की माझं ॲटलिस्ट मॉर्निंग रुटीन जे आहे ते परफेक्ट व्हायला पाहिजे. आणि मॉर्निंग रुटीन परफेक्ट होण्यासाठी evening to night routine perfect असणं खूप गरजेचं आहे, कारण जर तेच तुमचं व्यवस्थित नसेल तर मग पुढच्या दिवसाची पूर्ण वाट लागून जाते. चहा झालेला आहे माझा आणि मग मी आता संध्याकाळची जी कामं आहेत त्याला सुरुवात करते. थोडं लेट झालं आहे जसं की मी म्हटलं, पण ठीक आहे. पहिल्यांदा तर मी जी भांडी दुपारी धुतलेली असतात, घासलेली असतात, जी डिशवॉशरमध्ये चालत नाहीत, ती मी तशीच त्या भांड्याच्या रॅकमध्ये ठेवलेली असतात, जाळीमध्ये ठेवलेली असतात, ती पहिल्यांदा लावून घेते मी. आणि त्यानंतर चहाची जी भांडी असतात तर मी हाताबरोबरच ती पण म्हणजे त्याचं खरकटं वगैरे काढून ठेवते. आधी मी काय करायचे, भांडी तशीच टाकायचे टबामध्ये, इथं जो टब दिसतोय त्यामध्ये, आणि नंतर जाऊन सगळ्या भांड्याचं सगळ्या भांड्यांचं खरकटं काढायचं आणि मग डिशवॉशरला लोड करायचे. पण मग मला व्हायला लागला त्रास, कारण हा जो किचन प्लॅटफॉर्म आहे तो आहे थोडासा शॉर्ट आणि माझी हाईट खूप जास्त आहे, त्यामुळे ना मग मला कमरेमध्ये खूप त्रास व्हायला लागला तेवढ्या सगळ्या भांड्यांचं एकदम खरकटं काढायला. सो मी विचार केला की आपण जसं भांडी पडतील तसं खरकटं काढूया. आणि त्यामुळे होतं कसं माहिती आहे, ते टबमध्ये अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत जरी भांडी राहिलीत तरी काही फरक पडत नाही. तसं तर मी सकाळपासून रात्रीपर्यंत टबमध्ये भांडी नाही ठेवत, पण इन केस राहिलीच तर काही असं खूप काही हे नाही होत, कारण ती सगळं खरकटं जे आहे ते काढलेलं असतं. आणि तेच मी इथं आता करते आहे, जे चहापूड वगैरे आहे ती साईडला ठेवते. आणि आता चहापूड साईडला ठेवते हे तुमचे तुम्हाला सांगताना मला एकदम आठवलं की ही चहापूड जी आहे ती मला स्टोअर करून सुकवून चांगली ठेवायची होती, झाडांना चांगलं खत होतं त्याचं. असा माझा एक व्हिडिओ असा मी एक व्हिडिओ पाहिला होता.
आता तुम्ही विरूचा आवाज ऐकला असेल. व्हॉइस ओव्हर देताना इतका अंधारून आला आणि एवढा मोठा पाऊस आला ना की तो सगळ्यांना मम्मी पप्पा दीदी सगळ्यांना आवाज देत होता, म्हणून मला मध्येच कट करावं लागलं आणि बाहेर जावं लागलं. तर मी तेच सांगत होते, ते जे आहे ते असा मी एक व्हिडिओ पाहिला होता की त्याचं जे खत आहे ते चांगलं होतं, तर ते मी बनवायचं आहे आणि तसेच मी टाकून देते, माझ्या लक्षात नाही राहत, पण आता मी लक्षात ठेवेन नक्की. आणि आता इथे आलेली आहे मी कपडे सुकत टाकायला, खूप जास्त त्रास होतो आहे. मी याच्या आधीचा जो लॉट आहे म्हणजे आत्ता नवीन कपडे सुकायला टाकते आहे आणि याच्या आधीचा जो लॉट आहे तो दोन दिवसापूर्वी धुतलेले होते कपडे. इतके म्हणजे जाड जाड पण ते कपडे होते, पण ते इतके ओले होते म्हणजे सुकतच नव्हते. आणि त्यात मजा अशी की माझं जे कम्फर्ट फॅब्रिक आहे ते संपलेलं आहे, त्यामुळे त्याला वास पण यायला लागला. तर पहिल्यांदा मला आता ते पण ऑर्डर करायचं आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये कपडे सुकण्यासाठी आणि तो जो वास असतो टिपिकल तो न येण्यासाठी काय करत असाल तर मला प्लीज त्याच्या टिप्स सांगा, कारण मला सध्या खूप गरजेचं आहे ते. आता मी आली आहे किचनमध्ये आणि डिनर प्रिपेअर करत होते आणि समोर उभी होते आणि दूध जे होतं ते उतू गेलं. खूप हळहळले. कशासाठी दूध उतू गेलं म्हणून नाही, कारण दूध उतू गेल्यानंतर हळहळायचं नाही, पण एक काम डबल झालं म्हणून. एरवी मी काय करते, दुधाचा जो गॅस आहे तो अगदी कमी ठेवूनच जे माझं काम असतं ते करत असते. पण आता विचार केला की इकडे कुकर पण चालू आहे आणि ते पण चालू आहे, तर मला एक गॅस रिकामा हवा आहे पटकन, म्हणून मोठा गॅस करून दूध उकळत होते आणि ते सगळं उतू गेलं. मग आता तात्पुरतं जे आहे ते इकडून तिकडून साफ करून घेईन, जेणेकरून त्याचा असा जो चिकट थर आहे तो बसणार नाही. आणि नंतर मग रात्री सगळं क्लीन करेन, त्यावेळेला मात्र मी व्यवस्थित सगळं एकदा क्लीन करून घेईन. चला तुमच्यासोबत एक फटाफट दुधीची जी रेसिपी आहे ती शेअर करते, कारण मी स्वतः दुधी कधीसुद्धा खायचे नाही, पण या पद्धतीनं केल्यानंतर मला खूप आवडतो आणि मी मस्त खाते. रेसिपी चॅनलवर टाकणार नाही आहे म्हणून इकडे तुमच्यासोबत शेअर करते. तर नॉर्मल फोडणी जी असते ती दिलेली आहे, लसूण टाकलेला आहे भरपूर सारा, कांदा टाकलेला आहे भरपूर सारा. आता भरपूर सारा मी याच्यासाठी म्हणते आहे कारण भाजी जी आहे ती अतिशय थोडी बनवायची आणि भाजीच्या मानानं कांदा जो आहे तो थोडासा जास्त आहे. चांगला परतून घेतला, त्यानंतर हळद टाकली. हळद कधीसुद्धा मी मसाल्यामध्ये टाकत नाही, सॉरी हळद जी आहे ती फोडणीमध्ये टाकत नाही, कारण ती जळते असं मला मी एका व्हिडिओमध्येच बघितलं होतं, तेव्हापासून मी चेंज केलं. थोडासा छोटासा एक टोमॅटो जो आहे तो ॲड केला, तो मस्त एकदम छान एकदम परतून घेते. मीठ टाकून घेतलं, जेणेकरून मीठ एकदाच आत्ताच टाकते पूर्ण भाजीचं, जेणेकरून टोमॅटो जो आहे तो लवकर शिजला जाईल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये धणे आणि जिरेपूड मिक्स आणली आहे यावेळी मी डीमार्टमधून, ती टाकली. आणि आता इथे बारीक चिरलेला जो दुधी आहे पाण्यात मी टाकून ठेवला होता चिरून, तर तो टाकून घेतला. एकदा दुधीला सगळा हा मसाला आहे तो लावून घेतला मस्त, आणि थोडं थोडं करून त्यामध्ये पाणी ॲड करत गेले, कारण जास्त झालं तर मग ते एकदम जास्त हे होतं. त्यानंतर इथे ना मी गोल्डी मसाला वापरते, सब्जी मसाला. आता हे मी याच्यासाठी तुम्हाला दाखवते आहे कारण हल्ली मी गोल्डीचे सगळे मसाले वापरते, याच्या आधी मी एव्हरेस्टचे वापरायचे. आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप मस्त दुधी होतो, खूप सुंदर होतो. पाणी जास्त झालं तर मात्र वाट लागते, सो पाण्याचं प्रमाण व्यवस्थित बघायला लागतं.
तेव्हापासून मी दुधी जो आहे तो कुकरमध्येच करते आणि मला प्रचंड आवडतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. अकिराचं पैंजण जे आहे ते झालं होतं, काढून ठेवलं होतं ॲक्च्युली, ते असं पडायला लागलं होतं, लूज झालं होतं म्हणून तर ते काढून ठेवलं होतं. तर आता मॅडमना घालायचं आहे ते, तर तिने ते शोधून काढून मला दिलं आणि मला सांगितलं की मम्मा हे घे, मला पैंजण हवं आहे मला घाल घालायला. तर ते काळं पडलं होतं, तर म्हटलं चला कोलगेटनं तर ते स्वच्छ होतं. माझ्याकडे आता रुपेरी चंदेरी ते काय नाही आहे, पितांबरी आहे, पितांबरीने तर काही चांदीची वस्तू तेवढी उजळणार नाही. कोलगेटनी होतं हे मला माहिती होतं, पण माझ्याकडे कोलगेट नाही आहे, माझ्याकडे टूथपेस्ट जी आहे ती पतंजलीची आहे. म्हटलं चला होतं आहे का बघूया. तर कोलगेटनी जितकं होतं तितकं नाही झालं, पण ठीक आहे, एक थर्टी पर्सेंट तरी स्वच्छ झालं असं मला वाटतं आहे. पैंजण हा प्रकार मला बिलकुल आवडत नाही, मी अजिबात घालत नाही. पण मी अकिरा एवढी होते किंवा स्कूलमध्ये होते त्यावेळी मला खूप आवडायचं आणि अकिरापेक्षा थोडी मोठी असेन, दुसरीला वगैरे असेन मी, त्यावेळेला माझ्या मम्मीनं प्रॉपर जे छुमछुम असतो, खूप सारे घुंगरू असतात त्यामध्ये, तेवाला घेतलं होतं आणि मी सग सगळीकडेच ते स्कूलमध्ये वगैरे ते घालून फिरायचे. आणि जसं जसं मग माझं वय वाढत गेलं तसं तसं पैंजण हा दागिना मला आवडायचा बंद झाला. मी नाही घालत. लास्ट टाईम मी जवळजवळ एक अकिरा व्हायच्या आधी घातलं होतं मला वाटतं, त्यानंतर मी पैंजण घातलेलं नाही आहे. आता बसलीच आहे तर म्हटलं चला, डॉक्टरनी सांगितलं दहा मिनटं बसा, म्हणून म्हटलं दहा मिनटं बसून नवाब पण बसला आहे शेजारी, तर त्याच्यासोबत पण थोड्या गप्पा वगैरे मारूया. नवाबला आम्ही कधीही म्हणजे असं म्हणजे तो घरचा मेंबरच आहे नो डाऊट, पण त्याला आम्ही कधी बेडवर घेणं, सोफ्यावर घेणं हे सगळे प्रकार आम्ही नाही करत. आम्ही त्याला त्याची त्याची जागा आहे. आम्ही चौघे बेडवर झोपतो, तो तर खाली झोपतो. तर पेट लवर्स जे असतात त्यांचं असतं की बेडवर झोपेल तो आपल्यासोबत वगैरे, पण अकिरा युधवीर लहान असल्यामुळं आम्ही हे नाही करत. त्याला थोडंसं म्हणजे डिस्टन्स मेंटेन करतो आम्ही या सगळ्या बाबतीत. तर मला नवाब समोर दिसला आणि सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलं. आणि मम्मीचा जो सिम्बा आहे त्याचं पण सेम असंच आहे, त्याला पण बेडवर अलाउड नाही आहे. तो आत्ता पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला आत्ता सोफ्यावर बसायला देते मम्मी, मम्मीच्या घरी, कारण तिथे थंडी असते पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये खूप, तर तो रात्रीच्या वेळी सोफ्यावर बसतो. तर इकडे आता बेडशीट वगैरे घालून घेते. ही जी कामं आहेत ना माझी, ती मी सगळी माझी सहा साडेसहापर्यंत उरकतात जेव्हा स्कूल असतं तेव्हा, कारण तेव्हा झोपेची वेळ पण जी असते मुलांची ती साडेआठ नऊ असते. पण आता झोपेची वेळ अकरा काय आणि बारा काय अशी झालेली आहे. पण मला आता झोपेची वेळ जी आहे ती त्यांची आणि माझी दोघांची चेंज करावी लागणार आहे. म्हटलं आपलं रुटीन तरी स्टार्ट करूया, इव्हिनिंग रुटीन चांगल्या पद्धतीनं, मग हळूहळू एक एक गोष्टी स्कूल स्टार्ट होईपर्यंत चेंज होतील किंवा बॅक टू नॉर्मल येतील. चला आता जेवण वगैरे माझं सगळं झालेलं आहे आणि परत आलेली आहे मी माझ्या भांड्यांकडे. माझी मम्मी होती आठ दहा दिवस माझ्यासोबत, तर मम्मी मला तेच बोलत होती. मी मम्मीला सांगितलं होतं डिशवॉशर खूप मस्त आहे घे वगैरे असं तसं, कारण ते माझ्यासाठी कम्फर्टेबल आहे, तर तेच मी मम्मीला सांगितलं होतं. पण मम्मीला असं वाटलं की अरे इतक्या वेळेला इतकी ही सगळी भांडी घासायला लागतात, तर मग काय उपयोग त्या डिशवॉशरचा. कारण मम्मीकडे सध्या मेड आहे, तर ती दोन टाईमची भांडी घासते, तर मम्मीला काहीच घासावं लागत नाही. तर आता मी हा विचार केला ना, ही जी भांडी आहेत जी डिशवॉशरमध्ये चालत नाहीत ती काढूनच टाकायची सरळ आणि सगळी डिशवॉशर सेफ जी भांडी आहेत तीच आणायची. आणि मी काहीतरी चुकते आहे कुठंतरी असं मला वाटतं आहे, कारण मम्मीची फ्रेंड तिला बोलत होती की आपली जी आता हे नॉनस्टिक आहे किंवा काय बोलतात त्याला, हा कुकर कसला आहे तो बघा, तर हे सगळं डिशवॉशरमध्ये त्यांच्या चालतं. तर मी मे बी नाही टाकत आहे, तर एक एकदा मी कुकर वगैरे त्यामध्ये टाकून बघेन, जर निघालं तर उत्तम, मग प्लॅस्टिकची तेवढी आहेत ती तेवढी काढून टाकायला लागतील, बाकी सगळी तर चालतीलच. तर संध्याकाळचा लास्ट टर्न जो आहे तो मी आता इथे करते. जी प्लॅस्टिकची, नॉनस्टिक आणि इतर दगडी बिगडी असली सगळी जी काही भांडी आहेत ती सगळी क्लीन करून घेते. एकदा घर स्वच्छ झालं ना, संध्याकाळी घर म्हणण्यापेक्षा किचन स्वच्छ झालं ना, मला खूप छान वाटतं. मला असं वाटतं की म्हणजे मी गड जिंकला आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला पण असं वाटतं का मला सांगा. तर आणि त्यातून पण थोडंसं इकडे तिकडे व्हायचं, पण आता मी जसं की तुम्हाला सांगितलं की माझं रुटीन जे आहे ते बॅक टू नॉर्मल करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे हे जे आहे ते मला आज करायचंच आहे. हां, आता या पूर्ण याच्यामध्ये मला पूर्ण असं मी तुम्हाला रुटीन नाही दाखवलं, बऱ्याच गोष्टी स्किप पण केल्या, कारण ते प्रॉपर रुटीन मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, फक्त रुटीन बॅक टू नॉर्मल आणण्याचा प्रयत्न करते. डिशवॉशर जे आहे ते ऑलरेडी मी लोड करून ठेवलेलं होतं. आता डिशवॉशर जे आहे ते मी लावून घेईन हातासोबतच, म्हणजे ते त्याचं त्याचं होऊन जाईल आणि त्याचं त्याचं ते बंद पण होईल. सकाळी जेव्हा उठेन त्यावेळी मस्त एकदम स्वच्छ भांडी जी आहेत ती मला मिळतील. मला ना तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा खूप thank you बोलायचं आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीने माझ्या मिनी व्लॉग्सना रिस्पॉन्ड करताय, चांगला रिस्पॉन्स देताय, मला खूप जास्त आवडतं आहे ते. आणि आजच्या मिनी व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला हे विचारलेलं आहे, तर इथे पण विचारते की मिनी व्लॉग जे आहेत ते इतरांचे जनरली कसे असतात, ते लोकं स्वतः जे करतायत तेच सांगतात, मी हे केलं, मी उठले, मी डिशवॉशर लावलं, मी झोपले, हे सांगतात. पण मी थोडंसं वेगळं करते, दाखवते मी तुम्हाला जे काही करते ते सगळं, पण एखादे काही मुद्दा एक मुद्दा घेते आणि त्याच्यावर मी एक सोल्युशन देण्याचा प्रयत्न करते किंवा माझं मत देण्याचा प्रयत्न करते. तर ते तुम्हाला कसं वाटलं हे मला सा सांगा नक्की. आणि तुमचं काही मुद्दे असतील, प्रश्न असतील तर तेही मला विचारा, ते मी तिथं सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करेन. अँड ॲट लास्ट मी माझं स्किन केअर करते. स्किन केअर मी कधीही मिस करत नाही. आणि येस, आता हा व्लॉग जो आहे तो एंड करते, कारण बस आता मी खूप थकली आहे. व्लॉग काही मोठा झालेला नाही आहे, पण मी थकली आहे, त्यामुळे व्लॉगचा एंड करते आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.